व्यवस्थित चालाल तर आणखी पुढे जाऊ, अडचणी आल्यानंतर चार पावलं मागे पुढे सरकू. शिवनेरी सुंदरीवर होणाऱ्या विरोधकांच्या टीकेला आमदार गोगावले यांचं उत्तर. शिवनेरीसारख्या लांब पल्ल्याच्या गाड्यांमध्ये ही सेवा सुरू होते, यात काही वेगळं नाही. प्रवाशांना, छोट्या मुलांना पाण्याच्या बाटल्या, चॉकलेट, टिश्यू पेपर देण्यासाठी आणि वेगळं पण भासावं यासाठी मुली आणि मुलं देऊन काही बसमध्ये सेवा देण्याचा प्रयत्न. व्यवस्थित चालाल तर आणखी पुढे जाऊ, अडचणी आल्या तर चार पावलं मागे पुढे सरकू. महिलांना 50 टक्क्याचं आरक्षण दिल्यानंतर उत्पन्नात वाढ झाली तरी आम्हाला पूर्ण उत्पन्न मिळत नाही, त्यासाठी वेगळे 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 प्रयोग राबवणार.
जे काय आमच्यावरती थोडी टीका टिप्पणी केली जाते बसमध्ये बस सुंदरी देणार म्हणून, तर मंडी लांब पल्ल्याच्या गाड्या शिवनेरीसारख्या लक्झरी बसेस ज्या आहेत त्यामध्ये ही सेवा आम्ही सुरू करतो की जेणेकरून त्याच्यामध्ये काय फार वेगळा अशातला भाग नाही आहे. तिथे काही लोकांना छोट्या पाण्याच्या बाटल्या द्याव्या लागतील, छोटी मुलं गाडीत असतात, चॉकलेट, बिस्किट, त्यानंतर काही टिश्यू पेपर, अशा थोड्याशा वेगळं पण भासावं, मुली पण आणि मुलं पण, की नुसत्याच मुली द्यायच्याच अशातला भाग नाही आहे. तर आम्ही तो प्रयोग काही बसेसमध्ये करायचा प्रयत्न करतो. जर व्यवस्थित सगळं व्यवस्थित चाललं तर त्यात आणखीन पुढं जाऊ, आणि जर काय त्याच्यामध्ये अडचणी झाल्या तर आम्ही चार पावलं मागं पुढं सरकू. त्याच्यामध्ये काय, ज्याप्रमाणे महिलांना 50 टक्क्याचं आरक्षण दिल्यानंतर उत्पन्नाची वाढ व्हायला लागलेली, तरीही अजून जे आम्हाला पूर्ण उत्पन्न मिळत नाही आहे त्याच्यावरती आम्ही वेगवेगळ्या अशा बसेस घेऊन वेगवेगळ्या आणखीन काय प्रयोग करता येतात का.